नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या मनातील जोडी, आवडती जोडी म्हणजे हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, ही सरांच्या मनातील जोडी. सरांची एक इच्छा होती की मोठमोठ्या मैदानात सर्जा बकासूर पळावे. तर मित्रांनो, सरांच्या निधनानंतर आज कातर खटाव मैदानात बकासूर सर्जाची गाडी गट क्रमांक अकरामध्ये पळाली. चांगल्या रीतीने गटपास झाली. त्यामुळे मित्रांनो, सरांची एक आठवण आली. सर नेहमीच म्हणत, गाडी खूप छान पळाली यातील मात्र शंका नाही. हे मित्रांनो सरांचं वाक्य नेहमीच, हारो किंवा जिंको पण एक वाक्य नेहमी बोलायचे, गाडी खूप छान पळाली यातील मात्र शंका नाही. म्हणून मित्रांनो, आज सरांची आठवण झाली. बकासूर सर्जा गटपासनंतर हाच वाक्य हेच वाक्य सरांनी नक्कीच वापरलं असतं. मित्रांनो, सर नेहमी म्हणत, माझं जीव की प्राण बकासूर आणि माझं काळीज सर्जा, असं नेहमी म्हणत होते. आज जर सर असते तर नक्कीच हे वाक्य बोलले असते. खूप सरांची आठवण येतो. भावपूर्ण श्रद्धांजली रणजित सर यांना. Miss you Ranjit sir.